मित्रांनो, Google A I Studio मागची व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी बघितलीच असेल आणि आपण मागच्या व्हिडिओमध्ये हा स्ट्रीम ऑपर ऑप्शन जो आहे तो समजून घेतला होता. अतिशय पॉवरफुल असा तो ऑप्शन आहे. मागची व्हिडिओ ज्यांनी बघितली नसेल त्यांना मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतो, तुम्ही नक्की जाऊन ती व्हिडिओ बघा. त्याच्यात Google A I Studio हा आपला असिस्टंट कसा होऊ शकतो हे सगळं आपण एक्सप्लेन केलेलं आहे. तुम्ही ती व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला बऱ्याच गोष्टी समजतील. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्येच बोललो होतो की Google A I Studio हा एक खूप मोठा असा आविष्कार आहे ए आयच्या दुनियेमधला आणि तो बऱ्याच गोष्टी करू शकणार आहे. आजची आपली ही दुसरी व्हिडिओ आहे जी आपण पुन्हा Google A I Studioवर बनवतो आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फोटो एडिटिंगचं जे टेक्निक आहे ते मी शिकवतो आहे. बघा मित्रांनो, फोटो एडिटिंग हे जे स्किल आहे ते ग्राफिक्स डिझायनिंगचा थोडक्यात एक स्किल आहे. त्याच्यासाठी फोटोशॉप नावाचं एक सॉफ्टवेअर आहे, तुम्ही नाव ऐकलेलं असेल, आणि ते अतिशय पॉवरफुल असं सॉफ्टवेअर आहे ज्याच्यामध्ये फोटो एडिटिंग चांगल्या प्रकारे करता येतं. बऱ्याच गोष्टी आहेत. ते फोटोशॉप जे आहे ते वापरण्यासाठी तुम्हाला एक चांगलं स्किल असावं लागतं. ज्यांच्याकडे एक चांगलं स्किल असेल असे लोक चांगल्या प्रकारे फोटो एडिटिंग करू शकतात. पण जेव्हापासून ए आय आलं तेव्हापासून मात्र सगळ्याच क्षेत्रांमध्ये ए आयने आपला जो काय हातभार आहे तो लावायला सुरुवात केली आणि Google A I Studioने तर मग त्याच्यामध्ये कमालच केलेली आहे. फोटोशॉपमध्ये ज्या ज्या गोष्टी तुम्ही करू शकतात ते सगळे कामं आता ए आय आपला जो Google A I Studio आहे तो करू शकतोय. बऱ्याच गोष्टी आहेत, जसं आता की तुम्हाला तुमच्याकडे एक फोटो आहे, त्याचे पासपोर्ट साईज फोटो बनवायचे आहेत. आता ज्यांना फोटोशॉप वापरता येतं ते लोक त्या गोष्टी करू शकतात. एखाद्या फोटोचं बॅकग्राऊंड काढायचं आहे, आता हे काम विदाऊट स्किल शक्य नव्हतं. फोटोशॉप ज्यांना चांगल्या प्रकारे वापरता येतो तेच लोक हे काम करू शकत होते. परंतु आजची व्हिडिओ बघितल्यानंतर आपण हे सगळे कामं कोणीही करू शकतो. ज्याच्याकडे शून्य स्किल असेल, ज्याला फोटोशॉप ज्याने कधी उघडूनही बघितलेलं नसेल, असा प्रत्येक व्यक्ती फोटोमध्ये खूप चांगल्या प्रकारे एडिटिंग करू शकतो. आणि आजची व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही खरंच आश्चर्यचकित व्हाल की ए आयने आपण काय काय करू शकतो आहोत. चला आता आपण डायरेक्ट सुरू करूयात आपला आजचं सेशन. तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओ तुम्हाला पुन्हा बघता येतील आणि चांगल्या प्रकारे तुम्ही आपल्या चॅनलचा उपयोग करून घेऊ शकतात. मराठी माणसांचं हे मराठी चॅनल आहे. मराठी भाषेत मी तुम्हाला सगळ्या गोष्टी शिकवतो आहे अगदी सोप्या करून, आणि तुम्हाला नक्कीच त्या आवडत आहेत. मग जर खरंच आवडत असतील तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा, म्हणजे मलाही कळेल की आपल्या व्हिडिओ किती इफेक्टिव्ह होत आहेत. चला आपण सुरुवात करू. आता मी Google A I Studio जो आहे तो सुरू केलेला आहे. त्याच्यासाठी ही वेबसाईट आहे A I studio dot Google dot com, किंवा तुम्ही गुगलवर जाऊन सर्च करा आणि तिथून तुम्हाला या वेबसाईटवर येता येईल. किंवा जर अजूनही लक्षात आलं नसेल तर मी करून दाखवतो. पहिल्यांदा तुम्ही गुगलच्या वेबसाईटवर जा, गुगल डॉट कॉम, आणि इथे सर्च करा Google A I Studio किंवा ए I Studio Google. मग तुम्ही ही पहिलीच लिंक मिळेल आणि तुम्ही या ठिकाणी येऊन जाल.
ठीक आहे, आता आपण गुगलचा ए I studio सुरू केला आहे आणि आपल्याला याच्यामध्ये आज जे काम काही कामं करायचे आहेत ते फोटो एडिटिंगशी रिलेटेड आहेत. समोर बघा, हे तुम्हाला चार ऑप्शन दिसत आहेत बघा, native speech recognition, native speech generation, live audio to audio dialogue, त्याच्यानंतर नेटिव्ह इमेज जनरेशन हे आपल्याला आज वापरायचं आहे आणि हे चौथं ऑपरेशन आहे. आता आपण इथे इमेज एडिटिंग करायची असेल तर नेटिव्ह इमेज जनरेशन या टॅबवर क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर आता तुमच्यासमोर चॅट विंडो आलेली आहे आणि इथे आपण प्रॉम्प्ट टाईप करतो. हे सगळ्यांनाच माहिती आहे, कुठलंही ए I tool तुम्हाला यूज करायचं असेल कुठलंही, तर तुम्हाला त्याच्यासाठी प्रॉम्प्ट देता यायला पाहिजे. आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत प्रॉम्प्ट इंजिनिअरिंगसाठी, म्हणजे आपण वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉम्प्ट कसे लिहायचे असतात, प्रॉम्प्ट लिहिताना कुठल्या गोष्टी महत्त्वाच्या असतात, मी त्याचं एक प्रॅक्टिकल सेशन पुढच्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला करून म्हणजे घेऊ घेऊन शिकवेल. आणि प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग हे येणाऱ्या काळामध्ये सगळ्यात उपयुक्त असं साधन असणार आहे. कुठलाही ए I tool तुम्हाला यूज करायचा असेल तर त्याच्यासाठी प्रॉम्प्ट देणं हे गरजेचं असतं. आता आपण काय करूया तिथे, आता मला या ठिकाणी एक फोटो अपलोड करतो मी आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला काही एडिटिंग करून दाखवतो. बघा, आता नवीन फोटो ॲड करायचा असेल, इथे फोटो जनरेट करता येतो, हे तर सोपं आहे. तुम्ही इथे काहीतरी प्रॉम्प्ट टाईप केला तर तुम्हाला एक फोटो तो जनरेट करून दाखवेल. आता या बाजूला बघा, इकडे टोकन दिसतात आपल्याला, बत्तीस हजार सातशे अडुसष्ट टोकन आपल्याला मिळाले. म्हणजे एक फोटो जर मी इथे एडिट करायला घेतला तर त्याच्यासाठी हे बत्तीस हजार सातशे अडुसष्ट टोकन मी वापरू शकतो. हे संपले तर मग मला त्या फोटोमध्ये एडिटिंग पुन्हा करता येणार नाही, मी परत नवीन दुसरा फोटो घेऊन परत हे रिसेट होतील झिरोपासून आणि मग त्याच्यावर मी पुन्हा काम करू शकतो. म्हणजे फ्री टूल आहे, त्या टोकनकडे काही एवढं सिरियसली बघण्याची गरज नाही. आपण पुन्हा नवीन सुरू केलं की परत टोकन झिरो होऊन जातात. चला, आता माझ्याकडे काही टोकन आहेत, बत्तीस हजार सातशे अडुसष्टपैकी चौदा टोकन वापरले गेलेले आहेत, अजून भरपूर टोकन आहेत. आता आपण फोटो जनरेट कसा करायचा ते पहिलं बघू, म्हणजे फोटो तयार करून घ्यायचा आपल्याला. तर याच्यासाठी मी इथे प्रॉम्प्ट टाईप करतो, इथे मी लिहितो create create image create image of create image of horse create image of horse. Okay, एक घोड्याचं चित्र तयार करा असं मी सांगितलं. कंट्रोल एंटर प्रेस करा किंवा या बटनला क्लिक करा, घोड्याचं चित्र इथे तयार होऊन जाईल बघा. आणि अगदी काही सेकंदात तो आपल्याला इमेज तयार करून देतो. हे बघा, एक घोड्याचं चित्र तयार झालं. हे सोपं आहे आता, म्हणजे तुम्ही कुठलाही फोटो त्याला बनवायला लावा तो बनवून देईल. आता त्या फोटोमध्ये एडिटिंग पण करता येईल, पण आपण आपल्या फोटोवर आपल्याला एडिटिंग करायचं आहे. कोणीतरी तुमच्याकडे एक फोटो घेऊन आला आहे आणि त्याच्यावर तुम्हाला काम करायचं आहे. आता हे फोटो जनरेट केलेल्या फोटोवर आपण तर काही करू शकतो, पण आपण आपल्या फोटोवर कशा पद्धतीने एडिटिंग करायचं ते बघूयात. आता आपल्याकडे असलेला एक फोटो मी इथे अपलोड करतोय. बघा, एक प्लस बटन आहे, इथे क्लिक करायचा आणि इथून तुम्ही अपलोड फाईल ऑप्शन आहे बघा, अपलोड फाईलला क्लिक करा आणि तुमच्या मशीनमध्ये, तुमच्या कॉम्प्युटरमध्ये असलेला एखादा फोटो अपलोड करा. आता मी ही एक मुलगी आहे, हिचा फोटो या ठिकाणी अपलोड करतो. बघा, आता या मुलीचा हा फोटो मी अपलोड केला आणि ज्या गोष्टी आपण फोटोशॉपमध्ये करू शकतो त्या सगळ्या इथे करता येतील.
पण काही काही अशाही गोष्टी आहेत की ज्या फोटोशॉपलाही जमणार नाहीत, त्यासुद्धा आपण इथे करू शकतो. बघा, आता आपण प्रॅक्टिकली करूयात. सगळ्यात पहिल्यांदा मी काय करतो बघा, ही जी मुलगी आहे तुम्ही नीट बघा, हा फोटो मी थोडा मोठा करून दाखवतो बघा. हा फोटो बघा तुम्ही, त्या मुलीचा फोटो जो आहे त्याच्यामध्ये तिने चष्मा घातलेला आहे, मोठा फोटो येतो. ठीक आहे, बघा आता त्या मुलीने हा चष्मा घातलेला आपल्याला दिसतोय. ठीक आहे, आता मी ए आयला सांगतो की इथं चष्मा काढून टाक. ठीक आहे, मग आपण इथे प्रॉम्प्ट टाईप करायचा. मी इथे लिहितो remove glasses from this image. Simple, मी ते असं म्हटलं की remove glasses from this image आणि मी कंट्रोल हे कंट्रोल एंटर बटन प्रेस करतो आणि बघा आता कमाल, तिच्या डोळ्यावरचा जो चष्मा आहे तो बरोबर बाजूला काढून ठे ठेवला जाईल अगदी सहज. तो म्हणतोय बघा, I will remove the glasses from women's face in the image. त्याला समजतं ग्लासेस म्हणजे काय. बघा त्याने सनग्लास त्या मुलीच्या फोटोमधून काढून टाकला. मी तुम्हाला तो फोटो पुन्हा दाखवतो. हे बघा, अगदी क्लिअर कट, कुठेही काही मिस्टेक न करता, फोटोला कुठेही धक्का लागू दिला नाही, ॲज it is image आहे आणि फक्त त्याचे ग्लासेस जे आहे ते रिमूव्ह केले. तुम्हाला आता हे रिमूव्ह ग्लासेस करून हे फोटो डाउनलोड करायचा असेल तर इथून करू शकता. क्वालिटी बघा, फोटोची क्वालिटीसुद्धा तेवढीच मेंटेन केली त्याने जशी आपण फोटोशॉपमध्ये मेंटेन करू शकतो. ठीक आहे, आता याला तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. ओके, आता मी अजून काही गोष्टी याच्यामध्ये करून दाखवतो. आता मी काय करतो बघा, आता काही गोष्टी जसं आपण रिमूव्ह करू शकतो तसं याच्यात काही ॲड पण करता येतं. आता मी माझ्याकडे एक नेकलेसचा फोटो आहे तो मी इथे अपलोड करतो. हे बघा, माझ्याकडे हा नेकलेस आहे आणि तो मी इथे ॲड केला. आणि आता मी काय सांगतो त्याला ए आयला की हा नेकलेस त्या मुलीच्या गळ्यामध्ये ॲड करून दाखव. मी काय म्हणतो बघा इथे, आता बऱ्याच जणांना एक प्रॉब्लेम असा येतो की सर आम्हाला इंग्लिश येत नाही, आम्ही कसं काय टाईप करू. इंग्रजी भाषा येत नसेल तरीसुद्धा तुम्ही तुमच्या भाषेत बोलू शकता. आता मी त्याला हे सगळं हिंदीमध्ये सांगू शकतो, मराठीत सांगू शकतो. मी आता हिंदीमध्ये सांगतो त्याला की त्याला असं सांगतो, इस लड़की को ये हार पहना दो. मी सिंपल टाईप केलं बघा, इस लड़की को ये हार पहना दो. मी त्याला सांगितलं की ह्या मुलीला हा हार घालून दे. आता रन करतो, त्याला समजतो आपण जसं टाईप करतो. तुम्ही व्हॉट्सअपवर वगैरे चॅट करताना जशा पद्धतीने इंग्रजी टाईप करतात, इंग्लिशमध्ये हिंदी, हिंदी मराठी, बस तशाच पद्धतीने तुम्ही मेसेज टाईप करा, त्याला समजतो. आणि बघा त्याने तो जो हार आहे तो त्या मुलीच्या गळ्यात टाकून दिला. मी दाखवतो बघा तुम्हाला तो सेम नेकलेस. तुम्ही बघा आता हा नेकलेस त्या मुलीच्या गळ्यामध्ये त्याने ॲड केला आहे बघा. तुम्हाला नेकलेस पण दाखवतो झूम करून. हा बघा, हा नेकलेस आहे. हे बघा त्या नेकलेसवरचा तो स्टोन वगैरे सगळं बघा. आणि तो नेकलेस त्याने त्या मुलीच्या गळ्यामध्ये अगदी सहज ॲड करून दिला बघा. सेम नेकलेस त्याने इथे ॲड केलेला आहे. ठीक आहे, आता आपल्याला असं वाटतंय की ही जी मुलगी आहे ही समोरून समोरचा फेस आहे, हिचा साईड व्ह्यू पाहिजे आपल्याला. साईडने ती कशी दिसेल आपल्याला त्याचा साईड व्ह्यू बघायचा आहे. आपण इथे असं म्हणू, create Create side view of this image. Okay, मी त्याला म्हटलं की या इमेजचा साईड व्ह्यू तयार करून दाखव. आता ती मुलगी साईडने, आता हे काम फोटोशॉपमध्ये करणं खूप अवघड होईल, खूप एक्सपर्ट एखादा व्यक्ती असेल तर तो करू शकेल, पण सहज करणं मात्र ते खूप कठीण होईल. आता आपण हे अगदी सहज एका प्रॉम्प्टने करतो. बघा, तीच मुलगी आहे, ती साईडने उभी राहिली तर कशी दिसेल आपल्याला, त्याचा साईड व्ह्यू या ठिकाणी दिसतोय. बघा, तिच्या गळ्यामध्ये तो हार आहे आपण जो आता टाकलेला आहे आणि तिचा साईड व्ह्यू. इथून तुम्ही इमेज पुन्हा डाउनलोड पण करून घेऊ शकतात. कल्पना करा, अगदी सहज बऱ्याच गोष्टी आपण इथे करू शकतोय. आता मी अजून काही गोष्टी करतो. आता मी दुसरा एक फोटो, ठीक आहे, आता मी अजून असं करतो, या मुलीचे हे जे हा जो ड्रेस आहे त्याचा कलर बदलायचा आहे मला. हां, आता हा येलो आहे, मी त्याला सांगतो की रेड कलरचे कपडे पाहिजे. मी असं म्हणतो change colour of this image as red. Okay, मी त्याला म्हटलं change colour of this image as red, आणि बघा आता त्या इमेजचा जो कलर आहे तो रेड होऊन जाईल. बघा, तिचा जो ड्रेस होता तो येलो होता, त्यालाच त्याच ड्रेसला कलर चेंज करून रेड करून टाकला. म्हणजे आपण ड्रेसचा कलरसुद्धा अगदी क्वालिटी बघा तुम्ही, इमेजमध्ये कुठेही काही बदल होत नाही आणि त्याच्या मुलीचा जो आउटफिट आहे तो रेड कलरमध्ये अगदी सहजपणे चेंज करून त्याने दाखवला. आता अजून वेगळं काय करता येऊ शकतं बघा याच्यात. ही मुलगी चेअरवर बसली असं मला दाखवायचं आहे. मी असं करतो, create picture of this image seated on chair. Create picture of this image seated on chair. Okay, आता बघा ती खुर्चीवर बसलेली असेल असा फोटो तयार होईल. तीच मुलगी आणि ती आता खुर्चीवर बसलेली आहे असं दिसेल. आता हे टोकन मायनस होत आहे बघा आपले. आता मी एक हजार नऊशे एकाहत्तर टोकन वापरले, अजूनही माझ्याकडे बत्तीस हजार टोकन बाकी आहेत. भरपूर गोष्टी करता येतात, म्हणजे टोकन जरी संपत असतील तरी आपल्याला पुरेसे आहेत. जेवढे ऑपरेशन्स आपण करतो ते त्याच्यावर पुरेसे आहेत. थोडं कॉम्प्लिकेटेड ऑपरेशन असेल तर थोडा वेळ लागतो, थोडा म्हणजे अगदी काही मिनिटामध्येच करतो तो. I will create new image तो म्हणतोय बघा, आणि तो रेड आउटपुट फिटमधली ती बाजूला चेअर दिसते बघा आता. हां, ती आता येलो आउटफिटमध्ये दाखवली आहे. आणि मी असं म्हणतो आता की ती चेअरवर बसलेली आहे. Girl should be seated on chair. Girl should be seated on chair. ठीक आहे, आता त्याला चेअरवर बसली असं दाखव.
आता ती चेअरवर बसली आहे बघा, तीच मुलगी चेअरवर बसलेली आपल्याला त्यांनी दाखवली. आता मला असं वाटलं की ही मुलगी जी आहे ती सायकल चालवते, बायसिकल राईड करते असं दाखवायचं आहे, मी तेही करू शकतो. मी ते असं म्हणतो आता create create image of this women riding bicycle. Okay, बघा आता तीच मुलगी बायसिकल राईड करते असं दिसेल आपल्याला. कल्पनेच्या पलीकडे आहे. आपण ज्या गोष्टी करतोय इतकं सोपं नाही आहे. ए आय हे सगळं करतोय. आता प्रॉम्प्ट एखाद्या वेळेस त्याला नीट समजला नाही तर तो त्या ठिकाणी इमेजमध्ये किरकोळ बदल करतो. आता इथे जसं दिसतंय आपल्याला, तीच बायसिकलवर इमेज पाहिजे होती पण नाही आली, ती फक्त खाली बसलेली म्हणजे खाली वाकून बघते एवढं जातं तर आपल्याला दिसलं. इथे काहीतरी आपल्याकडून प्रॉम्प्ट देताना चुकतोय. आता हे पूर्णपणे प्रॉम्प्टवर अवलंबून आहे, तुम्ही कशा पद्धतीने प्रॉम्प्ट देता आहात त्यानुसार तो इमेज तयार करतो. त्याने इथे काय सांगितलं बघा, I will create image showing the same women now wearing red outfit and the pearl necklace riding bicycle outdoors असं तो म्हटला, पण ॲक्च्युली ती इमेज तशी प्रोड्यूस झाली नाही. ठीक आहे, आता आपण एक न्यू इमेज घेऊयात आणि त्या न्यू इमेजवर आपण पुन्हा वर्क करूयात. ओके, आता नवीन इमेज घ्यायची आहे. मी परत आता तुम्हाला दाखवतो. इथे आता आपण एक न्यू इमेज ॲड करू. मी प्लस करतो, अजून माझ्याकडे टोकन्स आहेत बरेचसे, तर मी अपलोड करतो दुसरा एक फोटो. आता माझ्याकडे हा एक पर्सन आहे, माणसाचा फोटो आहे आणि मला याचा पासपोर्ट साईज फोटो पाहिजे. ओके, मी आता त्याला इथे सांगतो create passport size photo of this image. Okay, या इमेजचा पासपोर्ट साईज फोटो तयार करून द्या असं मी त्याला सांगितलं आणि तो पासपोर्ट साईज फोटो आपल्याला तयार करून देईल. या सगळ्या ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत या फोटोशॉपमध्ये करता येतात आणि फोटोशॉपमध्ये या करण्यासाठी एक स्किल लागतं आणि त्याला आपण दुसऱ्या व्यक्तीकडून जेव्हा हे करून घेतो तेव्हा आपल्याला पैसे खर्च करावे लागतात, बरोबर आहे. आणि मग इथे तुम्ही स्वतः सगळं करू शकता. आता काय झालं, ती सेकंड इमेज जी आहे त्याच्याऐवजी त्याने पहिली जी इमेज होती, कारण आपण बफरमध्ये पहिली इमेज जी आहे ती अजून तशीच ठेवलेली होती. तुम्ही नवीन इमेज जेव्हा घेता ना तेव्हा न्यू ऑपरेशन स्टार्ट करा, म्हणजे नवीन चार्ट सुरू करा आणि त्याच्यावर पुन्हा तुम्ही नवीन इमेजसाठी वर्किंग करा. आता त्याने फोट पासपोर्ट साईज फोटो बनवला, पण ती पहिली जी इमेज होती त्याच्यावर त्याने तयार केला आहे या ठिकाणी. ठीक आहे, आता मी एक नवीन पुन्हा या ठिकाणी चार्ट सुरू करतो. आता आपण काय करूयात, इथे परत मी बॅक जातो ओके, आता आपण ए I studio परत ज्यांनी सुरुवातीपासून बघितलं नसेल त्यांना ते परत लक्षात येईल. मी ए I studio पुन्हा नवीन सुरू करतो. बघा, ए आय स्टुडिओला आलो आपण. तुम्हाला इमेज एडिटिंग करायचं असेल तर इथून सुरुवात करायची आहे. इथे क्लिक करा. ओके, परत तुमचे टोकन झिरोपासून इनिशियलाइज होतात बघा इथे. ओके, आता इथे आपण एक नवीन फोटो ॲड करूयात. तर मी इथे परत एक फोटो ॲड करतो, अपलोड फाईल. आता मी त्या माणसाचा फोटो जो आहे तो अपलोड करतो आणि याचा पासपोर्ट साईज फोटो मी तयार करायला लावतो. Create passport size photo of this this person. Okay, create passport size photo of this person. Okay, me prompt type केला आणि आता तो त्या व्यक्तीचा पासपोर्ट साईज फोटो आपल्याला तयार करून देईल. अगदी काही सेकंदात पासपोर्ट साईज फोटो तयार झाला बघा. आता या पासपोर्ट साईज फोटोचा जो बॅक बॅकग्राऊंड आहे ते बॅकग्राऊंड मला समजा एक लाईट ब्ल्यू कलरमध्ये पाहिजे. मी असं म्हणतो, change background background color of this passport size photo with with light blue color. Okay, change background color of this passport size photo with light blue color असं मी त्याला सांगितलं. बघू आपण हे पासपोर्ट साईज फोटोचा मागचा जो कलर आहे, बॅकग्राऊंड कलर, तो लाईट ब्ल्यू झाला पाहिजे. बघूयात आपण आता तो लाईट ब्ल्यू कलर करतो का त्या फोटोचा. बाकीच्या गोष्टी सेम बघा, तो फोटो सेम आणि त्याचा मागचा जो कलर आहे बॅकग्राऊंड कलर, तुम्ही नीट बघा याला झूम करून, अगदी ॲक्युरसी त्याची तो ॲज it is ठेवतो, कुठेही काहीही डिस्टर्ब न करता फोटोला, आणि त्याची फोटो क्वालिटी पूर्णपणे तो मेंटेन करतो. मेन पार्ट असतो फोटोची क्वालिटी मेंटेन करणे. आता बऱ्याचशा गोष्टी आपण या ठिकाणी करू शकतो आहोत आणि आपल्याला हे ए I studio जे आहे ते फोटो एडिटिंगसाठी खूप चांगल्या प्रकारे वापरता येतं. मित्रांनो, तुम्ही स्वतः याला ट्राय करा एकदा. भरपूर गोष्टी याच्यामध्ये आपण फोटोवर करू शकतो. अजून तुमच्या कल्पनेत ज्या असतील, प्रॉम्प्ट द्यायचा आहे, त्याच्याशी फक्त बोलायचं आहे आपल्याला. तुम्हाला जे काय वाटत असेल ते तुम्ही याच्यामध्ये सांगू शकता. जसं आता याचा चष्मा काढून हा कसा दिसेल, आपण त्याचा याचाही चष्मा काढून बघू आपण. चला, मी एक प्रॉम्प्ट इथे टाईप करतो, मी इथे लिहितो. आता आपण त्याला मराठीमध्ये सांगून बघू. या या व्यक्तीचा किंवा या पर्सनचा पर्सनचा चष्मा चष्मा काढा. ओके, बघू आपण त्याला समजतं का, आपण ट्राय करूया. मी देखील पहिल्यांदा मराठीमध्ये त्याच्याशी ट्राय करतोय. या पर्सनचा चष्मा काढा असं मी मराठीत बोललो. बघूयात आपण त्याला त्याचा चष्मा काढता येतो का. आपण इंग्लिशमध्ये त्याला सनग्लासेस असं म्हणतो किंवा ग्लासेस म्हणतो. हिंदीमध्ये आपण टाईप करून बघितलं, त्याने हिंदीमध्ये करून दाखवलं की त्या मुलीला आपण हार घालायला सांगितलं, त्याने बरोबर ते काम केलं. आता आपण मराठीत बोलून बघितलं या ठिकाणी की या पर्सनचा चष्मा काढा, बघूया त्याला चष्मा समजतो का आणि तो ते काम करतोय का. मला असं वाटतं की तो करतोय बरोबर. हे बघा, समजतंय त्याला. म्हणजे ज्यांना कोणाला भाषेचा प्रॉब्लेम आहे की इंग्लिश बोलता येत नाही किंवा इंग्लिशमध्ये टाईप करता येत नाही, ते देखील काम आपलं अगदी सहज सोपं झालेलं आहे. तुम्ही मराठीमध्ये सांगा, हे बघा त्या व्यक्तीचा चष्मा फक्त काढला आणि तो अगदी जसाच्या तसा पुन्हा आपल्याला दिसतोय. या फोटोला तुम्ही डाउनलोड करू शकता. हे डाउनलोड बटन आहे, हा फोटो तुम्ही डाउनलोड करा. म्हणजे तुम्ही तुमचा एखादा फोटो टाका, त्या फोटोचा ब्राईटनेस, कॉन्ट्रास्ट तुम्हाला रिपेअर देखील करता येतो. आता समजा तुमच्याकडे एखादा क्लॉथ असेल, समजा आता याला तुम्हाला काहीतरी कोट घालायचा आहे, तुम्ही एक कोटचं चित्र आणा आणि त्याला सांगा की याला हा कोट घालून देतो, लगेच त्याला कोट घालून देईल. तुम्ही एखादी कॅप घेऊन या आणि तुम्ही सांगा की ही कॅप याला घालून दे, तो कॅप घालून देईल. तुम्ही एखादा टाय घेऊन या, सांगा त्याला की याला टाय घालून दे. सोपं आहे ते. जसं मी त्या मुलीला हार घालून दाखवला तसं तुम्ही कुठलाही फोटोमध्ये नवीन ऑब्जेक्ट ॲड करता येतो किंवा फोटोमधला नको असलेला ऑब्जेक्ट आपण काढूनही टाकू शकतो. जसं मी याचा आता चष्मा काढून टाकला, तर फोटोमध्ये नवीन गोष्टी ॲड करणे, काढून टाकणे, फोटोची साईज बदलणे, डायरेक्शन बदलणे. मी बघितलं होतं बघा, तुम्ही साईड व्ह्यूने ती मुलगी कशी दिसते तुम्हाला करून दाखवलं. अजून तुमच्या डोक्यात ज्या ज्या गोष्टी येतील तुम्ही त्याच्याशी बोला आणि तो ते सगळं काही करून देऊ शकतो. आणि हे सगळं तो कसं करतोय पुन्हा फ्री ऑफ कॉस्ट, एक पैसा देखील आपण इथे खर्च करत नाही आहे आणि आपलं सगळं काम होतंय. आता कल्पना करा, फोटोशॉपसारखं एक पॉप्युलर सॉफ्टवेअर ज्या ज्या गोष्टी करू शकत होतं त्या सगळ्या गोष्टी जर ए आय करायला लागलं तर ज्यांनी फोटोशॉपचं दुकान टाकलेलं आहे, ज्यांचा व्यवसाय आहे फोटोशॉप वापरून एडिटिंग करायचा, नक्कीच त्यांना ए आय वापरावं लागेल किंवा ते वापरतील ना. म्हणजे त्यांचा फोटोशॉपवरचं जे किचकट काम होतं, दोन तीन तासात ज्या गोष्टी ते करायचे ते आता दोन तीन मिनिटात करू शकणार आहेत. आता फोटोशॉप सॉफ्टवेअर मी फक्त नावाला घेतोय, म्हणजे भरपूर काही सॉफ्टवेअर आहेत असे की जे फोटो एडिटिंगचे मास्टर किंवा किंग सॉफ्टवेअर आहेत. काही काही गोष्टी त्यांच्यामध्ये वेगळ्या राहू शकतात, असं नाही आपण की पूर्णपणे रिप्लेसच होऊन जाईल असं होणार नाही की फोटोशॉप आता पूर्ण गेलं आणि मग त्याच्या जागेवर हे आलं नाही. आपले काही छोटे मोठे कामं आपण ए आयने करून घेऊ शकतो, पण काही किचकट कामं असेही असू शकतात किंवा असे काही युनिक कामं असू शकतात की जि जिथे आपल्याला त्या फोटोशॉपची गरज पडू शकते. आणि अर्थात फोटोशॉपमध्ये सुद्धा ए I integrate होईल भविष्यात आणि ते देखील बऱ्याचशा गोष्टी अशाच पद्धतीने ऑटोमॅटिक करतील. म्हणजे आपण जे आता ए आय स्टुडिओमधून करतोय हे पुढे भविष्यात पुन्हा येणाऱ्या नवीन सॉफ्टवेअर्समधून करावं लागेल. फक्त तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तुम्हाला जेही काम करून घ्यायचं असेल त्याच्यासाठी तुम्हाला प्रॉम्प्ट जो आहे तो इथे टाईप करावा लागतो. म्हणजे आपल्याकडे फक्त एकच स्किल असलं पाहिजे आता, आणि ते म्हणजे प्रॉम्प्ट इंजिनिअरिंगचं स्किल. चांगल्या प्रकारचे प्रॉम्प्ट आपल्याला टाईप करता यायला पाहिजे, एवढं स्किल आपल्याकडे असलं पाहिजे. तर मित्रांनो, आजचं सेशन जे आहे ते तुम्हाला नक्कीच आवडलेलं असेल आणि तुम्हाला खरंच आवडलं असेल तर तुम्ही ही व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अजून इथून पुढे चांगल्या व्हिडिओ मी ए आयवर तयार करून अपलोड करतोच आहे, त्याचं नोटिफिकेशनही तुम्हाला मिळेल. आणि तुमच्या सहकार्याबद्दल मी नक्कीच तुम्हाला धन्यवाद देतो. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.